नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ताने या सईला घरी आणलेलं असतं. मुक्ता ही सईला सोसायटीत घेऊन येते आणि समोर बसवते आणि बोलते की काय झालं सई बाळा, तुला कुठे गेली होती सई माऊ तू असं रुसून. सई आता आपल्या मुक्ताईला बोलते की मुक्ताई, पप्पाला मी आवडत नाही, कारण मी टी व्हीवर न्यूज बघितली, ती सावनी आई सांगत होती की मला ही सई नको होती असं पप्पांचं म्हणणं होतं, ते ॲबॉर्शन करायला त्या सावनी आईला सांगत होते असं पण ही सई आता मुक्ताला सर्व घडलेला प्रकार सांगू लागते. तर इकडे मुक्ताई बोलते की अगं सई बाळा, तसं काहीच नाही आहे, तू अजिबात गैरसमज करून घेऊ नकोस, पप्पांना तू खूप आवडते, पप्पा किती लाड करतात तुझे, असेही मुक्ताई या सईला सांगते. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की अगं किती प्रेम करतात पप्पा तुझ्यावर आणि सई माऊ तू असं बोलते. त्यावेळेस ही सई बोलते की अगं मुक्ताई, तू आल्यापासून पप्पा मला थोडंसं जीव लावतात, बाकी काही नाही, कुणीच प्रेम करत नाही माझ्यावर, तू खूप प्रेम करते माझ्यावर असं सई जेव्हा आपल्या मुक्ताईला बोलते त्यावेळेस सागर पाठीमागून येतो. सागर या सईचं सर्व काही बोलणं ऐकतो. सागर आहेच त्या स्थितीमध्ये तिथेच उभा राहतो. तर इकडे आता सई लगेच आपल्या आईला घट्ट मिठी मारते. मुक्ता रडतच आता सागरकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही सईला बोलते की बाळा, तुझा पप्पा तुझ्यावर खूप प्रेम करतो. अगं काहींना प्रेम व्यक्त करता येत नाही, मग त्याचा अर्थ असा होत नाही की आपल्यावर कुणी प्रेम करत नाही म्हणून. ते बघ तुझे पप्पा इथे पाठीमागे आलेत असं पण इकडे मुक्ता जेव्हा सईला बोलते तर सई वळून बघते. तर इकडे सागर लगेच मुक्ताकडे आणि सईकडे बघत राहतो. तर आता सागर लगेच सईजवळ येतो आणि सईच्या तिथे खाली गुडघ्यावरती बसतो आणि बोलतो की सई बाळा, अगं असं काय बोलतेस की तू, की मी तुझ्यावर प्रेम करत नाही म्हणून, असं पण इकडे सईला हा सागर बोलतो. सई लगेच आपल्या आईला मिठी मारते. तेव्हा सागर या मुक्ताकडे बघतो. सई सागरकडे बघायलाही तयार नसते. सागर आता ह्या आपल्या सईला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की अगं बाळा, तसं काही नाही आहे, मी तुझाच आहे, तुझ्यावरच प्रेम करतो, तूच माझी लाडकी सई आहे असं पण मुक्तासमोर सागर ह्या सईला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो. सई खूप रडत असते. तर सई बोलते की बाबा, मी सर्व ऐकलं, टी व्हीवर न्यूज आली होती असं जेव्हा ही सई आपल्या बाबांना बोलते त्यावेळेस आता इकडे सागर लगेच या सईला बोलतो की प्लीज सई, तू असं काही करू नको. अगं सई, तू मोठ्या माणसांच्या काही गप्पा अशा ऐकत जाऊ नको, हे सर्व खोटं आहे असं पण इकडे सागर या सईला बोलतो. तर सई लगेच आपल्या मुक्ताईला मिठी मारते. त्यानंतर सई ही आपल्या सागरला बोलते की पप्पा, तू मला कायम इग्नोर करत होतास, कधीच तू याच्या अगोदर माझ्यावर प्रेम केलं नाही. मुक्ताई जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून माझ्यावर तू प्रेम करायला सुरू झाला असं पण इकडे सई ही आपल्या बाबांना बोलते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सई ही आपल्या आईच्या मिठीमध्ये पडून रडत असते त्यावेळेस मुक्ताई सागरकडे बघत राहते आणि मुक्ताई सागरच्या खांद्यावर हात ठेवते. त्यानंतर आता इकडे सई ही आपल्या आईला बोलते की मुक्ताई चल इथून जाऊयात, मला नाही थांबायचं इथे असे पण ही सई या मुक्ताईला बोलते. तर आता इकडे मुक्ताई या सागरकडेच बघत राहते, कारण सई खूप आग्रह करत असते की चल इथून म्हणून. आता सागरसुद्धा या मुक्ताईकडे बघतो. त्यानंतर सागर तिथून निघून जातो. इकडे ही मुक्ता सईला आपल्या मिठीत घेते आणि खूप रडू लागते.
तर पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी खूप रडत असतात, कारण इंद्रा कोळींनी सुद्धा ती न्यूज बघितलेली असते. इकडे स्वाती ही इंद्रा कोळीला शांत करत असते. स्वाती इंद्रा कोळीला बोलते की प्लीज आई तू रडू नको, कशाला रडते सगळं, तुला बीपीचा त्रास आहे. परंतु इंद्रा कोळी काय ऐकायला तयार नसते. इंद्रा कोळीचं रडण्याचं काम सुरूच असतं. आता इकडे स्वाती बोलते की जाऊ दे, त्या सावनीच्या गोष्टी सोडून दे, अगं ती खूप नालायक बाई आहे. त्यानंतर स्वाती बोलते की त्या सावनीला ना इतकं काही झोडून काढावं, खूप डेंजर बाई आहे ती, असं पण इकडे आता स्वाती इंद्रा कोळीसमोर बोलते. आता इकडे ही इंद्रा कोळी खूप रडत असते. इंद्रा कोळी बोलते की अगं इतकी वाईट बाई आहे ती आणि तिच्या पोटी एवढी गुणी जी मुलगी जन्माला आली आणि ती बिचारी मुक्ता, तिची कूस देवाने रिकामी ठेवली ग, असं पण इकडे इंद्रा कोळी एकवीरा आईसमोर रडतच बोलत असतात आणि बोलतात की हा कुठला न्याय आहे ग. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी खूपच रडत असते. तेवढ्यात लकी तिथे येतो. इंद्रा कोळी रडतच लकीला विचारतात की सापडली का रे माझी सई? तर लकी बोलतो की खूप शोधलं मी सईला, परंतु सई मला कुठेच मिळाली नाही, असं पण लकी आता आपल्या आईला सांगतो. तर आता इकडे इंद्रा कोळी लगेच आपलं तोंड खूप मारू मारू घेतात आणि स्वाती व लकी हे दोघी आपल्या आईला सावरत असतात. इंद्रा कोळी या एकवीरा आईसमोर येऊन उभ्या राहतात आणि बोलतात की आई एकवीरे, अगं तुला आमची कीव कशी येत नाहीये, कारण आम्हाला आमची सई गायब झालेली आहे आणि तुला कसं काही वाटतच नाही ग आई एकवीरे, असं पण इकडे ही इंद्रा कोळी आई एकवीरेला हात जोडून विचारत असते, रडत असते. स्वाती लकी पाठीमागून हात जोडून उभे असतात. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी ह्या एकवीरा आईसमोर हात जोडतात आणि बोलतात की आई एकवीरे, माझ्या सईला लवकरात लवकर घरी आण, कुठे आहे माझी सई, असं पण इकडे इंद्रा कोळी हात जोडून बोलत असतात. तेवढ्या देवी मातेसमोर जे काही फूल असतं ते खाली पडतं आणि हा जो काही फूल पाडून देवी मातेने कौल दिलेला असतो, त्यामुळे ही इंद्रा कोळी खूपच खुश होते. इंद्रा कोळी लगेच बोलते की काय, मला सई आता भेटणार, हे कौल आता देवीने दिलंय, येणार माझी सई घरी सुखरूप, असं पण इंद्रा कोळी या देवी मातेसमोर बोलत असतात. नंतर आता इकडे इंद्रा कोळी जेव्हा ह्या देवी मातेसमोर हात जोडून उभे असतात त्याच वेळेस मुक्ता ही सईला घेऊन घरात येते आणि या इंद्रा कोळीच्या खांद्यावर मुक्ता हात ठेवते. तर इंद्रा कोळी वळून बघतात तर आता सई आणि मुक्ता या इंद्रा कोळीला दिसतात. तर आता इकडे इंद्रा कोळी लगेच या आपल्या सईला घट्ट मिठी मारतात आणि बोलतात की अगं चिमुरडे, तू कुठे गेली होती? इकडे आता मुक्ता ही स्वातीकडे आणि लकीकडे बघते. इंद्रा ह्या आपल्या सईला बोलते की अगं चिमुरडे, मी तुला किती लहानची मोठी केली आणि आज तू कुठे सोडून गेली होती मला. मी देवी मातेला बोलले होते की माझी सई जर सापडली ना तर देवी माते तुला पेढ्याचा प्रसाद चढवीन, जा लकी तू पटकन घेऊन ये पेढे, असे पण इंद्रा कोळी रडतच या लकीला सांगतात. तर लकी लगेच तेथून पेढे आणण्यासाठी जातो. तर स्वाती आणि ही मुक्ता जवळच उभे असतात. तर मुक्ता या इंद्राला बोलते की अहो सापडली ना सई, आता तुमची कशाला रडताय, आता ती सई आपली सर्वांना हवी हवीशी आहे, तुम्ही असं रडू नका.
सईवर सर्वांचं खूप प्रेम आहे, सर्वजण किती लाड करतात सईचे, हो ना, असं पण ही मुक्ता सर्वांना सांगते. त्यानंतर इकडे इंद्रा कोळी या मुक्ताईला विचारतात की सागर गेला होता ना सईला शोधायला, तो कुठे आहे? तर आता मुक्ता बोलते की येतीलच थोड्या वेळात ते. तेवढ्यात आता इकडे लकी या इंद्रा कोळीच्या हातात पेढे आणून देतो आणि सईला एक चॉकलेट आणून देतो. देतात आणि त्यातील एक पेढा देवी मातेला ठेवण्यासाठी सांगतात व एक पेढा आपल्या सईला भरवण्यासाठी सांगतात. तर इंद्रा कोळीच्या सांगण्यानुसार आता मुक्ता ही देवी मातेसमोर पेढ्यांचा बॉक्स ठेवते, देवी मातेचं दर्शन घेते आणि मग देवी मातेचं दर्शन घेऊन सर्वजण या मुक्ताच्या पाठीमागे हात जोडून दर्शन घेतात. एक पेढा आता ही सईला लगेच आपली मुक्ता भरू लागते आणि आता सर्वजण या मुक्ताईकडे आणि सईकडे बघतात. मुक्ताई खूप खुश असते. सर्वजण सईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. पुन्हा इंद्रा कोळी या सईला पे प्रेमाने पेढा भरवते. इकडे लकीसुद्धा या मुक सईला प्रेमाने पेढा भरवतो. तेवढ्यात आता मुक्ता ही सईला फ्रेश होण्यासाठी घेऊन जाते. स्वाती इंद्रा कोळीला सांगतात की बघ अगं, ज्या आईने मुलीला जन्म दिलाय तिला मुलीची थोडीफार सुद्धा काळजी नाही आहे. इंटरव्ह्यूमध्ये काय सांगते की मला ॲबॉर्शन करायचं सांगत होते आणि जन्माआधीच मारायला निघाला होता. तिला काहीच वाटलं नाही का ह्या मुलीचं? आणि बिचारे ह्या मुक्ताला किती काळजी आहे ह्या सईची. त्यानंतर आता इकडे कुणी बोलतात की सईचं आणि मुक्ताचं काय नातं असेल देवालाच माहीत. थोडी जरी मुक्ता नजरेआड झाली तरी सई वेडी होते ग मुक्ताईसाठी. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सई ही बेडवरती बसलेली असते. मुक्ताई ही सईसाठी ड्रॉइंग काढण्यासाठी घेऊन येते आणि बोलते की अगं माझी आजी काय म्हणायची माहीत आहे का, माणूस जर दुःखी असेल तर त्याने चित्र काढत बसायचं आणि त्या चित्रामध्ये कलर करत बसायचं, मग आपण सर्व दुःख विसरून जातो. करशील ना तू हे ड्रॉइंग आणि भरशील ना यामध्ये कलर, असं पण इकडे आता ही मुक्ताई या सईला बोलते आणि आता सई हळूच आपल्या मुक्ताईकडे बघते. त्यानंतर आता सई ही आपल्या मुक्ताईच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपते. तर सईच्या डोक्यातून प्रेमाने ही मुक्ताई हात फिरवत असते. त्यानंतर आता इकडे मुक्ताई ह्या सईला खूप प्रेमाने समजावत असते आणि सई सुद्धा ऐकत असते. आता इकडे मुक्ताई बोलते की अगं तुझ्या पप्पाचं खूप प्रेम आहे बाळा तुझ्यावर, कुणाचं काहीच ऐकायचं नसतं, शेवटी आपल्या डोळ्यांनी आहे तेच बघायचं असतं, असं पण इकडे मुक्ताई ही सईला बोलते. तर सई खुश होते. दुसरीकडे आता सई ते चित्र रंगवण्यासाठी तयार होते. इकडे आता ही मुक्ताई किचनमध्ये येते. मुक्ता किचनमध्ये आल्यानंतर स्वातीकडून दुधाचं पातेलं फ्रीजमधून काढून घेते. इंद्रा कोळी लगेच या मुक्ताला विचारतात की सई बरी आहे का? तर इकडे मुक्ता बोलते की थोडासा चेहरा पडलाय तिचा, वाईट वाटतं हो तिला, शेवटी ती लहानच मुलगी आहे ना, कारण मोठ्या माणसांना दुःख पचवणं अवघड असतं, ती तर शेवटी लहानच मुलगी आहे, असं पण मुक्ताई ही या इंद्रा कोळीला बोलते. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की अगं मी तिच्या आवडीचं जेवण पण बनवलंय, तू तिला भरव ना, तू थकली पण आहेस. आता मुक्ता बोलते की नाही, मी थोडासा गोडाचा शिरा बनवते, तिला आवडतो ना, थोडी फ्रेश तरी होईल ती, असं पण मुक्ता या इंद्रा कोळीला सांगते. तर आता इकडे इंद्रा कोळी बोलते की अगं तू थकली असशील ना, तर इकडे मुक्ता बोलते की नाही, मला सईसाठी नाही थकवा येत.
तेवढ्यात आता सागर तिथे येतो. इंद्रा कोळी बोलतात की अगं सागर कुठे गेला कुणास ठाऊक. तेवढ्या स्वाती बोलते की ते बघ भाई आला. आता इकडे स्वाती बोलते की अरे मुक्ता ही आपल्या सईला घेऊन आली बरं का. त्यावेळेस आता इकडे मुक्ता लगेच या सागरच्या जवळ येऊन उभी राहते. सागर खूप रडत असतो. मुक्ताही ह्या सागरच्या खांद्यावर हात ठेवते. इंद्रा कोळी या मुक्ताला विचारतात की काय झालं आम्हाला सांग. तर आता घडलेला सर्व प्रकार मुक्ता ही या इंद्रा कोळीला सांगते. स्वाती तर तोंडालाच हात लावते. हे सर्व जे काही घडलं ना ते त्या सावनीमुळे घडलंय. कोयत्याची शपथ मी तिला सोडणार नाही असं इंद्रा कोळी आता सर्वांसमोर बोलतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे जे काही न्यूजवाले असतात ते ह्या सागरची मुलाखत घेण्यासाठी आलेले असतात आणि त्याचवेळेस आता सर्वजण या सागरला विचारू लागतात की तुम्ही जे काही सावनीवर आरोप केले आहे ते खरे आहे का? तर आता ही मुक्ता बोलते की त्यामधील काही खरं नाही आहे. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सावनी या मुक्ता व सागरकडे येते आणि बोलते की मी तर आदितीची ही कस्टडी मिळवली आहे, परंतु आता सईलासुद्धा पुन्हा माझ्याकडे मिळवणार आहे असं पण इकडे ही सावनी आता जेव्हा मुक्ताला बोलत असते त्यावेळेस ही मुक्ता बोलते की तू जर असा विचार केला ना सईला मिळवण्याचा तर मी तुला फाडून खाणार आहे, हे लक्षात ठेव तू माझा शब्द मग, असं पण इकडे मुक्ता ही या सावनीला धमकावते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.